स्मशानभूमीची दुरूस्तीकरा मागणीसाठी अमोल नांद्रेकरांचा कवठेसारच्या स्मशानभूमीतच आंदोलन. प्राण त्याग करण्याची भूमिका कवठेसार ग्रामपंचायतीचा कारभार नापसंत. कवठेसार ग्रामपंचायतीनं नागरी प्रश्नाकडे दुर्लक्ष तर केलंच आहे, पण स्मशानभूमीकडेही दुर्लक्ष केलं आहे. कवठेसारमध्ये कमालीचा संताप उसळला आहे. कवठेसारच्या स्मशानभूमीत ग्रामपंचायतीचे सदस्य अमोल नांद्रे नांद्रेकर हे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची मागणी आहे की स्मशानभूमी दुरुस्त करावी. स्मशानभूमीची दुर दुरावस्था खूप मोठी झाली आहे. स्मशानशेडचे पत्रे सध्या नाहीत. पावसात मृतदेहाला अग्नी देणं, दहन करणं या विधीमध्ये अडचणी तयार होतात. मृताच्या अखेरच्या प्रवासाला निरोप देण्यासाठी येणाऱ्या दुःखी नागरिकांना उघड्यावर पावसात बसावं लागतं. गेली दोन वर्ष अमोल नांद्रेकर ही मागणी करीत आहेत, मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे संतापून त्यांनी जनतेसाठी हा निर्णय घेतला आहे. चौदाव्या वित्त आयोगातून हे काम करणं सहज शक्य होतं. चौदाव्या वित्त आयोगातील ऑगस्ट दोन हजार सोळामधील पंचेचाळीस हजार व मार्च दोन हजार सतरामधील शहाण्णव हजार रुपयांचा स्मशानभूमीसाठी निधी मंजूर होऊन सुद्धा ग्रामपंचायतीने हे काम पूर्ण केलं नाही. शिवाय नको त्या वस्तूवर भर दिला आहे, असा संताप व्यक्त करीत नांद्रेकर म्हणाले, आता माघार नाही, आमची लढाई ही जनतेसाठी आरपारची असेल. काय म्हणतात पाहू अमोल नांद्रेकर.
त्या नियम अटीमध्ये तुम्ही काय म्हटलाय, दहा तारखेलाच तुम्ही त्या निविदा फोडू असं म्हटलाय. त्याचं माझ्याकडे त्या पेपरचं कातरणचं झेरॉक्स आहे, त्यात नियम अटी घातलेल्या आहेत. त्या अटीमध्ये त्यांनी म्हटलंय सदरची निविदा दहा सात दोन हजार सतरा रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत स्वीकारले जातील, नंतर आलेल्या निविदाचा विचार केला जाणार नाही व सदरची निविदा दिनांक दहा सात दोन हजार सतरा रोजी बारा वाजता ग्रामपंचायत कार्यालय येथे उघडण्यात येईल. अरे काय मग तुम्हीच म्हटलाय दहा तारखेला उघडण्यात येईल आणि आज रोजी आम्ही आम्हाला पत्र देऊन तुम्ही सांगताय की पंधरा तारखेला, म्हणजे मुद्दाम याला बसू दे मशानभूमीत उपोषणला, करू दे उपोषण, याला मुद्दाम ताणवायचं म्हणून पंधरा तारखेची नोटीस काढताय परत. अरे निविदा छापला बी तुम्हीच राष्ट्रगीत मध्ये, त्या निविदेत तुम्ही देताय की दहा तारखेलाच ओपन करायचं आणि ते करायचं, म्हणजे काम चालू होत होतं अकरा तारखेला, उपोषणला बसायची गरज नव्हती, बसायला लावलाय तुम्ही, म्हणजे तुमचा बेधुंद कारभार आहे हा. हा चव्हाट्यावर यायला काय लय वेळ लागले, कागदोपत्री आम्ही सिद्ध केले. तुम्ही ह्याच्यावर माझं चॅलेंज आहे की समोर समोर यावं आणि ह्याच्यावर तर खुलासा करावा. काय जर माझं चुकीचं असेल तर मी माफी मागायला तयार आहे सगळ्यांची. ह्याच्यावर त्यांनी खुलासा करून त्याचं उत्तर द्यावं, माझं स्पष्ट मत आहे. आणि हा पाठिंबा माझ्या मी माझ्या वैयक्तिक एकट्यासाठी किंवा माझ्या स्वार्थासाठी केलेला नाही, गावासाठी केलेला आहे, गावानं पाठिंबा दिलेला आहे, यात माझा कोणताही स्वार्थ नाही, मी स्पष्टपणे सांगतो. आणि गावाच्या पाठिंब्याच्या वतीनंच मी हा उपोषणाचा जो मार्ग स्वीकारला आणि स्मशानभूमीमध्ये उपोषणाला बसलोय. इथं रोज सकाळपासून संध्याकाळपर्यंत बाजूला जरी स्मशानभूमी असली तरी सकाळपासून संध्याकाळ रात्रीपर्यंत कालपासून बघतोय जवळजवळ चार पाचशे माणसांनी, महिला शंभर दोनशे महिलांनी तिथपर्यंत ये जा हे चालूच आहे रुटीन. एवढ्या सह्या झालेल्या आहेत. याच्यावरूनच सिद्ध होतंय की यात तथ्य काय आहे. आणि तरी यावरून तरी तहसीलदार असेल, बीडीओ असतील, यांनी त्या ग्रामसेवकला जाब विचारला पाहिजे, या गोष्टीचा खुलासा करून घेतला पाहिजे. आणि त्या माणसाला माझं तर म्हणणं आहे की सस्पेंड केलं पाहिजे. त्या सरपंच असतील त्यांना सुद्धा खुलासा याचा विचारला पाहिजे. गोरगरिबांचे पैसे आहे ते भाड्याच्या रूपानं, पाणीपट्टीच्या रूपानं पैसे येतात आणि त्याचा जर असा वापर होत असेल तर माझा याला पूर्ण विरोध असणार आहे आणि तो विरोध कायमचाच राहणार आहे. तरी तहसीलदार, बीडीओ आणि ताबडतोब या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या दोषींच्या वर कडक स्वरूपात कारवाई करावी ही माझी मागणी आहे.
नांद्रेकर हे संतापले आहेत. त्यांच्यासोबत आणखीन काही सहकारी आहेत. ते काय म्हणतात पाहू.
हा, नमस्कार. या ठिकाणी कवठेसार या ठिकाणी स्मशानभूमीमध्ये अ, अमोल अजित नांद्रे या स्मशानभूमी दुरावस्थेबाबत आज प्रत्यक्षात मी सदानंद नाडे रोकडी प्रत्यक्षात पाहणी केली. आज अ, सुनंदा कांबळे बौद्ध समाजाच्या यांचं निधन झालं आणि प्रत्यक्षात इथं आल्यानंतर या कार्यकर्त्यांचे जाणून घेतलं. स्मशानभूमीची अवस्था दुरावस्था आहे आणि अशा दुरावस्थेमध्ये जे कार्यकर्ते गाव आहे किंवा ग्रामपंचायत म्हणा किंवा जे तालुका जिल्हा लेवलचे जे लोक आहेत या लोकांनी याचा पूर्ण अ, मश या स्मशानभूमीसाठी किंवा शेडसाठी जे आंदोलन चालू केलेलं आहे, अमर उपोषण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्वांना अ, दखल घ्यावी. आज या लोकमत जे चॅनेल आहे या लोकमताच्या पद्धतीनं हे जे आलेले आहेत त्यांचा आभार माना मानतो आणि जे गावोगावून जे आलेले आहेत, जे पाहुणे आलेले आहेत, त्यांनी देखील हे प्रत्यक्षात याची पाठिंबा देण्यासाठी नोंद केलेली आहे. प्रत्यक्ष सह्याची मोहीम राबवलेली आहे आणि अशा पद्धतीनं हे अमोल.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य Bashir Fakir, Annappa Adsule, R D Patil, Mahaling Patil, Chandu Sutar, Dadaso Patil, R P Patil, Shivgonda Patil, Kakaso More व ग्रामस्थ उपस्थित होते. उपोषणाला पाठिंबा म्हणून गावातील दीडशे महिला व साडेतीनशे लोकांनी उपोषणस्थळी भेट देऊन सह्या व पाठिंबा व्यक्त केला. एकूणच कवठेसारमध्ये जनता नाराज दिसते. गट विकास अधिकारी यांनी तात्काळ लक्ष घालून ग्रामपंचायतीला निर्णय घेण्यास भाग पाडला पाहिजे, असा सूर कवठेसारला दिसून येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर.